जय जय रामकृष्ण हरी. मी संगीता काळे भक्तिसार या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करते. आज आपण सार्थ श्री ज्ञानेश्वरी अध्याय 11 विश्वरूप दर्शन योग संक्षिप्त अनुवाद पाहणार आहोत. ज्ञानेश्वर माऊली म्हणतात, 11व्या अध्याय म्हणजे एक त्रिवेणी संगमाचा योग आहे, म्हणून सर्व भक्तांनी या त्रिवेणी संगमामध्ये स्नान करून मुक्त व्हावे आणि जन्ममरणाच्या फेऱ्यामधून निवृत्त व्हावे. असो, एवढे बोलून माऊलींनी 11व्या अध्यायाच्या अनुवादास सुरुवात केली. अर्जुन श्रीकृष्णास म्हणतो, हे देवा, आध्यात्मिक स्वरूपाचे ज्ञान देऊन तुम्ही मला झोपेतून जागे केले आहे. माझे सर्व अज्ञान तुम्ही दूर केले आहे. परंतु तुम्ही सर्व जगताच्या कल्याणासाठी वेळोवेळी जी विविध रूपे घेतली त्या सर्व अवतारांचं मला आज दर्शन व्हावं अशी माझी इच्छा आहे. एवढे ऐकून भगवान श्रीकृष्ण अर्जुनास आपले विश्वरूप दर्शन दाखवतात आणि यावेळी मात्र अर्जुनाकडे दिव्यदृष्टीचा अभाव असल्यामुळे तो ते रूप पाहू शकत नाही. हे भगवंताच्या लक्षात आल्यानंतर भगवंतानी अर्जुनास दिव्यदृष्टी प्रदान केली. भगवंताचे हे विश्वरूपाचे दर्शन झाल्यानंतर अर्जुनाला आपणासह सारे विश्व हे भगवंताचे रूप आहे याची जाणीव झाली आणि हात जोडून नतमस्तक होऊन अर्जुन भगवंताच्या पायाजवळ आले आणि अर्जुन भगवंताला म्हणाला, हे देवा, तुम्ही मला आज हे तुमचे विराट रूप दाखवून माझ्यावर खूप असे उपकार केलेले आहेत. आज मी तुमचे हे रूप पाहून खरोखरीच तृप्त झालो आहे. त्यावर भगवान श्रीकृष्ण म्हणतात, हे माझे विश्वरूप दर्शन सहजासहजी कोणालाही प्राप्त होत नाही. जो भक्त अनन्य भावाने शुद्ध अंतःकरणाने माझी सेवा करील तोच माझे हे रूप पाहू शकेल. अशाच प्रकारचे आध्यात्मिक विचार ऐकण्यासाठी भक्तिसार या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. जय जय रामकृष्ण हरी.